भंडारा शहरातील उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयात कृषी विभागातर्फे एक दिवसीय कार्यशाळा पार पडली. उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालय भंडारा येथे उपविभागस्तरीय खरीप हंगामपूर्व क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी यांची एक दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. महसूल विभाग आणि कृषी विभाग यांचे शेतकऱ्यांचे शेतपिकाचे पंचनामे करताना कुठल्याही प्रकारचा ताळमेळ मात्र दिसून येत नाही. बरेच शेतकरी कृषी विभागाच्या योजनेपासून वंचित आहेत. अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे पंचनामा करण्यापासून तर मोबदला मिळेपर्यंत वंचित आहेत. आता आलेल्या अवकाळी पावसाने बऱ्याच शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतावर आतापर्यंत महसूल आणि कृषी विभागाचे अधिकारी किंवा कर्मचारी पोहोचू शकत नाहीत, असे खडेबोल या कार्यशाळेदरम्यान खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी अधिकाऱ्यांना यावेळी सुनावले. रब्बी पीक आणि खरीप हंगामाच्या पिकाची वेळेत शेतकऱ्यांना त्या गावापर्यंत जाऊन माहिती द्या. गावागावात कार्यशाळा लावा. पुढची बैठक संयुक्त घ्या. महसूल आणि कृषी पशुसंवर्धन या विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांनाही कार्यशाळेत बोलवा, असेही यावेळी पडोळे यांनी सांगितले. युरिया खताचा तुटवडा पडू देऊ नका. कृषी केंद्रावर लक्ष घाला. शासनाच्या योजनेपासून शेतकऱ्यांना वंचित ठेवू नका, असेही निर्देश यावेळी खासदार पडोळे यांनी दिले. यावेळी भंडारा जिल्ह्यातील कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी, परिसरातील शेतकरी उपस्थित होते.